अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या यूट्यूबच्या ह्या व्हिडिओमध्ये. कारण अवघ्या महाराष्ट्राने जसं का पाहिलेलं आहे की काल देशमुख कुटुंब नामदेव शास्त्री महाराज यांची भेट घेण्यासाठी काल भगवानगडावर गेलेलं होतं. ज्या चर्चेला उधाण आलेलं आहे, त्या चर्चेला उधाण आल्याच्या नंतर त्यांची भेट घेण्यासाठी ते त्या ठिकाणी गेले होते. नेमकी काय चर्चा झालेली आहे त्यांची त्यांच्यासोबत, हे आपण जाणून घेणार आहोत. चला धनंजय भाऊ, काल तुम्ही गेला होता, संपूर्ण कुटुंब तुमचं काल भगवानगडावर गेलेलं होतं, तर त्या ठिकाणी नेमकी काय बातचीत झालेली आहे?
महंत नामदेव शास्त्री महाराजांनी जे बोलले होते की जे आरोपी होते त्या आरोपीची मानसिकता बघायला पाहिजे होती मीडियानं, म्हणजे तुम्हाला जिम्मेदारी दिली होती ती. तर मी तुम्हाला आव्हान करण्यापेक्षा जे गुन्हेगार आहेत त्याचे गुन्हे आत्तापर्यंत किती गुन्हे केलेले आहेत आणि ते गुन्हे करताना ते कुठं बसत होते, कुठल्या पोलीस प्रशासनाची मदत घेत होते, कुठल्या पक्षाच्या कार्यालयात बसत होते, त्यांनी मीडियाला सांगितलं की तुम्ही मानसिकता बघायला दाखवायला पाहिजे होती. तर मी काल बाबांना सांगितलं ही मानसिकता ह्या गुन्हेगाराची ज्याचे हे कार्यकर्ते होते, ज्याच्या ऑफिसमध्ये बसायचे, त्या लोकांनी बघणं खरं तर गरजेचं होतं. कारण हे गुन्हेगारी वृत्तीचे माणसं सांभाळणे म्हणजे खून, खंडणी, अपहरण करायला खुलेआम परवानगी देण्याइतपत त्यांनी सगळी मुभा दिली होती त्यांना. त्या संदर्भात प्रथम आता माहिती झाली. आणि दुसरा मुद्दा जातीवादाचा, तर जातीवाद आमच्या मसाजोगला कधीही नाही. आत्ताचं ध्वजारोहण हे दत्तादादा बारगजे यांनी मसाजोगच्या ग्रामपंचायतीचं केलं होतं. ते आरोपी ज्या गावचे आहेत त्याच गावचे दत्तादादा आहेत टाकळीचे. म्हणजे ह्या गोष्टी आम्ही दाखवून दिल्या की आम्ही जातीवादी गाव पण नाही, आम्ही पण नाही. आणि गुन्हेगारीचं जे प्रमाणपत्र आहे की 4000 लोकसंख्येत 2%पेक्षा फौजदारी गुन्हे हे मसाजोग गावचे, एखाद्या व्यक्तीचे नाही, सरपंचाचे माझे तर सोडा, अख्ख्या गावाचे 2%च्या पेक्षा कमी आहेत, हे आम्ही बाबांना दाखवून दिलं.
त्या ठिकाणी वैभवी सुद्धा बोललेली होती महाराजांच्या सोबत. त्यावेळेला त्यांनी डोक्यावरून मायेचा हात फिरवलेला होता आणि त्याचा विचारपूसही केलेली आहे. नेमकं काय बातचीत झाली त्याच्यासोबत?
नाही, आमचं काय मत होतं की एक बाजू ऐकली आणि ते व्यक्त झाले, मग आम्हाला आमची बाजू कमीत कमी मांडाय म्हणजे ऐकून तर घ्यायला पाहिजे होती सुरुवातीला. मग ती बाजू वैभवीने मी मांडली, त्यानंतर मग त्यांना वाटलं की हे एकदम चुकीचं आहे, हे सगळे गुन्हेगार आहेत, सराईत गुन्हेगार आहेत. आणि मग त्यांना आम्ही ते सगळे पुराव्यासकट त्यांना दिलं आणि आम्ही त्यांना सांगितलं की हे गुन्हेगार आहेत, त्यांची मानसिकता गुन्हेगारीचीच आहे.
त्या ठिकाणी महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जे कोणी आरोपी आहेत त्यांना फाशीची सजा झालेलीच पाहिजे आणि मी त्या गुन्हेगाराच्या बाजूने बोलत नाही असं त्यांनी सांगितलं त्या ठिकाणी.
यावर मी बोललो त्यांना, जे गुन्हेगाराची बाजू घेतील किंवा जे गुन्हेगार आणि न्यायाच्या भूमिकेत आहेत त्यांना कोणी त्रास द्यायचा प्रयत्न करत, तर गुन्हेगाराची जी बाजू घेईल तो खरा गुन्हेगार आणि जातीवादी, असं आम्ही स्पष्ट केलंय. बाबांसमोरच सांगितलंय, त्यांनी पण ते ऐकून घेतलं. आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांनी ऐकलं आमचं.
तर मित्रांनो, जसं की आपण पाहिलेलं आहे, ह्या ठिकाणी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू आपल्यासोबत होते. काल जी काही बातचीत नामदेव शास्त्री महाराज यांच्यासोबत झालेली आहे त्या सर्व गोष्टींचा आढावा त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. आपण त्या सर्व गोष्टीचा आढावा घेतलेला आहे आणि नेमकी काय बातचीत झाली होती, जे काही चर्चेला उदाहरण होतं ते पूर्ण क्लिअर आज झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी स्वतः महाराजांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे, जे कोणी आरोपी असतील त्या आरोपींना मी पूर्णपणे काही पाठिंबा देत नाही आहे. जे आरोपी आहेत त्यांना फाशीची सजा ही झालीच पाहिजे. आणि जे काही त्यांचं म्हणणं होतं हे काल आपण अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि आज देशमुख कुटुंबाचं नेमकं भेटीच्या नंतर जे काही बातचीत झालेली होती महाराजांच्या सोबत ती आज आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण आता बघू शकता ह्या ठिकाणी काल देशमुख कुटुंब जे आहे ते भगवानगडावर गेलेलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांची नेमकी काय बातचीत झालेली आहे. जे नामदेव शास्त्री महाराज यांना भेटण्यासाठी गेलेले असताना त्या ठिकाणी अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की काल संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी त्यांना भेटीसाठी गेलेलं होतं. तर आपण आता त्यांच्या घरी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आता त्यांची मुलगी वैभवी देशमुख ही आहे आणि त्यांची आईसुद्धा आहे. नेमकं काय बातचीत झालेली आहे आणि नेमकं भेटीचं कारण काय होतं हे आपण त्यांच्या मुलीकडून जाणून घेणार आहोत. वैभवी, काल तुम्ही संपूर्ण कुटुंब काल भगवानगडावर गेलेलं होतं आणि त्या ठिकाणी नेमकी महाराजांशी काय बातचीत झालेली आहे?
बातचीत म्हणजे जसं महाराजांनी वक्तव्य केलं होतं त्यांचं, जसे आम्हाला वाटलं त्यांना एकच बाजू माहीत आहे या केसमधील, म्हणून जी आमची बाजू आहे, जसं माझ्या वडिलांची हत्या कशामुळे झाली, त्यांच्या मागचा घटनाक्रम काय होता, तो आमच्याकडून आम्ही त्यांना सांगण्यासाठी गेलो.
बरं, भेटीमध्ये नेमकी काय बातचीत झालेली?
बातचीत म्हणजे आम्ही म्हणजे ते त्यांना सांगण्यासाठी गेलतो की म्हणजे घटनाक्रम काय होता किंवा ही हत्या कशामुळे झाली. आम्हाला असं वाटलं की महाराजांनी जे वक्तव्य केलं की त्याच्यावरून त्यांना एकच बाजू माहीत होती की ती त्यांनी त्यांना पटवून सांगितलेली होती. म्हणून आमची पण जसं नाण्याला दोन बाजू असतात तसं त्यांना तसं एक बाजू माहीत होती आणि ती महाराष्ट्रापुढे आलती, म्हणून जी आमची बाजू होती आम्ही ती त्यांना आज सांगायला गेलो.
बरं, आणि येताना शेवटी काय म्हणाले महाराज? काय
जे जसं महाराजांनी पण आम्हाला शब्द दिलाय, पूर्ण भगवानगड तुमच्या पाठीशी आहे.
काल मायेनं तुझ्यावरती डोक्यावरून त्यांनी हात देखील फिरवला. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी सांगितलं आहे की मी गुन्हेगारांना फाशीची सजा देण्यासाठी मी स्वतः मागणी केलेली आहे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना फाशीची सजा मिळावी हीच माझी भूमिका कायम शेवटपर्यंत असणार आहे. मी कुठल्याही गुन्हेगारांना पाठिंबा दिलेला नाही किंवा त्यांची पाठराखण करत नाही हे स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे.
जे आता पूर्ण महाराष्ट्राची पण मानसिकता तीच झालेली आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना फाशीची शिक्षाही झालीच पाहिजे.
त्यांनी बाकीचं जे भेट जी झालेली आहे तर त्या भेटीमध्ये नेमकं काय, म्हणजे तू काय म्हणालीस त्यांना नेमकं महाराजांना?
म्हणजे जसं मी मगाशी म्हणलं, आमची म्हणजे जी घटना, जे हत्या कशामुळे झाली ती आम्ही त्यांना सांगण्यासाठी गेलतो. आणि जसं ते सुद्धा म्हणाले ही म्हणजे जे आम्ही त्यांना सांगितलं की ही घटना कशामुळे घडली वगैरे, ते म्हणले ही मला माहीतही नव्हती आणि कदाचित ही मला माहीतही झाली नसती, त्यासाठीच आम्ही त्यांना बोलण्यासाठी गेलो.
आई, तुम्ही गेला होता का काल त्यांना भेटण्यासाठी?
नाही, मी तर घरीच होते.
बरं, तर आपलं काय म्हणणं आहे नेमकं? काल आपलं परिवार त्या ठिकाणी भगवानगडावर गेलेलं होतं, तर जाऊन आल्याच्या नंतर आपलं काय नेमकं म्हणणं आहे?
आपलं म्हणणं एकच आहे, जाऊ द्या ते महाराज होते, त्या महाराजा पण आधी पूर्ण सगळ्याच ऐकून घ्यायचं नाही, त्या महाराजाने नंतर बोलायचं. महाराज आधीच कसे काय बोलले, हे असं आहे, त्यानं त्याला तेवढं मारलं, ह्यानं ह्याला एवढं मारलं, पण किती मारलं होतं तेवढंच त्या त्या पण माणसानं ह्यांना मारायचं ना, असं मारूनच टाकायचं.
तर त्या ठिकाणी महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जे काही पूर्ण जे घटनाक्रम होता तो पूर्ण घटनाक्रम काही मला माहीत नव्हता आणि त्या ठिकाणी त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे काल गडावरून आपलं कुटुंब गेलेलं होतं, अवघ्या महाराष्ट्राने सगळ्यांनी ऐकलं आणि पाहिलेलं आहे.
हा.
त्यांनी सांगितलं की मी ह्या जी घटना आहे आणि ह्या घटनेमध्ये जे कोणी गुन्हेगार आहेत त्या कोणत्याही गुन्हेगाराची मी पाठराखण करत नाही आणि जे गुन्हेगार आहेत मुळात त्यांना फाशीची सजा मिळावी हीच आमची सर्वांची मागणी आहे असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे.
असं एक माझं म्हणणं आहे. सगळे म्हणतात ना की गुन्हेगार कोठडीत टाकलेत, कोठडीत ठेवलेत, पण त्यांना कस्टडी का नाही, त्यांचे गुन्हे एक जण कोण सापडत का नाही, मग ते सांगतील ना त्यांना जर थोडी कस्टडी केल्या दिल्यावर, का याला एवढी कस्टडी केली, एवढासा ही लेकराला माझ्या हे केलं, मग आता त्या लोकांना बी तेवढं केल्यावर ते थोडे सांगतील ना, त्यांना काय आराम शिराम सगळंच आहे त्यांना, मग ते सांगू शकत नाहीत काही. मग संतोष देशमुखाला काय काय त्रास झाला तसा त्याच्यातला त्रास त्यांना थोडा तरी व्हायला पाहिजे ना, त्याच्याशिवाय ते सांगू शकत नाहीत. त्याच्या घरच्या लोकांना काय होतंय, त्यांना काय, त्याला काय झालं हे त्यांना लक्षात आणायला पाहिजे. कोण राज्य सरकार आहे, कोण भारत सरकार आहे, कोण सगळे यंत्रणा आहे, मंत्रणा आहे, त्यांना हे विचार करायला पाहिजे. आणि पटकन त्यातली त्यात फाशीची शिक्षा यांना व्हायलाच पाहिजे.
बरोबर आहे.
सगळ्या कोण असतील त्यातली साखळी कशी असेल कशी नसल ती व्हायलाच पाहिजे. फाशीची शिक्षा पटकन व्हायला पाहिजे, ती सुद्धा ह्यांना लवकरात लवकरच करायला पाहिजे.
तर मित्रांनो, आपण जसं की पाहिलेलं आहे, सगळ्यात पहिलं आपण त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्याशी बातचीत केलेली आहे ह्या विषयावर आणि यांच्यानंतर आपण संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी वैभवी हिच्यासोबत बातचीत केलेली आहे आणि आता त्यांच्या आईसोबत आपण चर्चा केलेली आहे. तर आपले जे काही म्हणणं आहे ते सर्व महाराष्ट्राने पाहिलेलंच आहे. तर मित्रांनो, होईल तेवढं शक्यतो सपोर्ट करायला विसरू नका आणि जसं की मी सांगत राहतो आपल्याला, प्रत्येक व्हिडिओला जसं प्रेम देता ह्याही व्हिडिओला प्रेम द्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण डिजिटल काळ आहे आणि ह्या काळामध्ये आपण जेवढी माहिती शेअर करू तेवढाच पाठिंबा आपला ह्या परिवाराच्या पाठीमागे उभा राहील. एवढंच बोलतो, धन्यवाद. तर मित्रांनो, जसं की आपण पाहिलेलं आहे, आता मी त्यांच्या घरी आलो होतो. आता सध्या त्यांच्या घराच्या बाहेर आलेलो आहे आणि मी मस्साजोगला आलेलो होतो. त्यांच्या स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या परिवाराशी मी आता बातचीत केलेली आहे. जर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.